राहुल गांधी विरोधात बोलणार तर काँग्रेसचे महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांना आवाहन. राहुल गांधी विरोधात बोलणार तर काँग्रेस महिला पेटून उठणार, काँग्रेसचे महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांची जीप छाटणाऱ्यास 11 लाखाचं बक्षीस असं आवाहन दिलं होतं. यावर काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार आक्रमक झाले. राहुल गांधी विरोधात बोलणार तर काँग्रेसचे महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार आक्रमक झाल्यात. राहुल गांधी विरोधात बोलणार तर काँग्रेस महिला पेटून उठणार असा इशारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी आज दिनांक 18 सप्टेंबर रोजी दुपारी 5 वाजेच्या दरम्यान आमदार संजय गायकवाड यांना दिलाय.
शिंदे गटाचे भामटे आमदार संजय गायकवाड यांनी देशाचे नेते राहुलजी गांधी यांची जीप छाटून आणायचा जो आव्हान केलं, ह्या माणसाला डोकं आहे का की तू कोणाची जीप छाटण्याचा आव्हान करतो? अरे तुझी लायकी काय, तुझी उंची काय, तू बोलतो काय? जरा भानात राहून बोला. देशाचा नेता आहे तो, देशाचा, आणि त्याची तुम्ही जीप छाटून आणायचं आव्हान करता. तुम्ही सुपारीखोर आहेत, एक नंबरचे सुपारीखोर आमदार आहेत. तुम्हाला तुमचं नाकलीचं लांबपर्यंत संभाषण दिसत नाही, तुम्हाला अक्कल नावाची चीज दिसत नाहीये. तुम्ही उचलली जीप लावली टाळाला. देशाच्या नेत्यांना बोलायला तुम्हाला काय अक्कल पाहिजे का नाही? आपण कोणाला बोलायलो, कोणाच्या बद्दल बोलायलो, आपल्याला हे जमल का बोलायला? तुम्ही काही कुठं नाही करताल का लोक सहनच कराल का? नेहमी तुमची जीभ घसरती, कधी तलवारीनीच केक चारता. तुम्हाला सत्तेचा माज आहे का कुठला माज आहे? ही तुमची मस्ती ना जिरवायला वेळ लागणार नाही. जर महिला काँग्रेस जर पेटून उठली तर तुम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही दाखवून देऊ की तुमची लायकी काय आणि उंची काय म्हणून. खबरदार जर राहुल गांधीविषयी जर तुम्ही असे बोलले तर महिला काँग्रेस पेटून उठेल आणि तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल. तुम्हाला जिथं भेटताल तिथं तुमची जीभ छाटण्याचं काम महिला काँग्रेस करेल. खबरदार याच्यानंतर राहुल गांधीविषयी जर बोललात तर तुम्हाला विधानसभेमध्ये आम्ही दाखवून देऊ की तुमची लायकी काय म्हणून. तुम्हाला नाही घरी बसवलं ना तर महिला काँग्रेसचं नाव काढायचं नाही.